ठाणे महापालिकेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन आणि अधिकारी पंचवीस लाखांची लाच घेताना रंगेहात पकडला. ठाणे महापालिकेचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन असतानाच महापालिकेच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसला आहे. अनधिकृत बांधकामांवर कारवाई करताना भ्रष्टाचाराचं मोठं जाळं उघड झालं असून एका अधिकाऱ्याला तब्बल पंचवीस लाखांची लाच घेताना एसीबीने रंगेहात पकडले आहे. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामांवर मोठ्या प्रमाणात कारवाया सुरू आहेत. न्यायालयाने आयुक्त राव यांना धारेवर धरल्यानंतर ही मोहीम वेगाने सुरू झाली होती. मात्र कारवाईच्या नावाखालीच काही अधिकारी लाचलुचपत करत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. कारवाई करणे अथवा न करणे यासाठी मोठ्या प्रमाणावर लाचेची मागणी होत असल्याचे संकेत या प्रकरणामुळे स्पष्ट झाले आहेत. राजकीय हितसंबंध असल्यामुळे ठाणे एसीबी कारवाई करू शकली नाही, त्यामुळे तक्रार थेट मुंबई एसीबीकडे करण्यात आली होती. शेवटी मुंबई एसीबीने आज संध्याकाळी सापळा रचत अधिकारी पाटोळे यांना पंचवीस लाखांची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. या घटनेमुळे ठाणेकरांमध्ये प्रचंड संताप असून महापालिकेच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे.